अठरा सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी जम्मू काश्मीरमधील बारामुला जिल्ह्यातील उरी येथील भारतीय सैन्याच्या तळावर दहशतवाद्यांनी मोठा हल्ला केला. हा हल्ला पहाटेच्या सुमारास झाला. चार बंदूकधारी दहशतवादी एल ओ सी जवळून भारतीय हद्दीत शिरले आणि लष्करी तळावर ग्रेनेड आणि स्वयंचलित शस्त्रांनी हल्ला केला. या हल्ल्यात एकोणीस भारतीय जवान शहीद झाले व अनेक जखमी झाले. गेल्या दोन दशकातील हा सर्वात मोठा दहशतवादी हल्ला होता. भारतीय सुरक्षा दलांनी तात्काळ प्रत्युत्तर देत चारही दहशतवाद्यांचा खात्मा केला. हा हल्ला पाकिस्तानमधील जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेनं केल्याचं नंतर उघड झालं. या घटनेनंतर भारतात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. सरकारने पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय स्तरावर दोषी ठरवण्याचे प्रयत्न सुरू केले. त्यानंतर एकोणतीस.